शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आता आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव होणार 5000 पार. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव होणार या ठिकाणी 5000 पार. पण भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये का आणि कधी होणार आता कांद्याचा भाव 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाचा मुद्दा इथं उद्भवतो की व्हिडिओला जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे कांद्याचा भाव होणार 5000 पार. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आहे, लाख मोलाची अपडेट आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा 100% होणार 5000 पार. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी आणि का या ठिकाणी होणार कांद्याचा भाव 5000 पार? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. आता सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी 10 रुपये 12 रुपये किलोच्या दरम्यान दिसत आहे. सध्या उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केटमध्ये जो कांदा या ठिकाणी येत आहे तो कांदा हा A1 क्वालिटीचा नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता या मागच्या असणाऱ्या 15-20 दिवसांमध्ये जो अवकाळी पाऊस झाला आहे मध्य प्रदेशमध्ये व इतर महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यामध्ये, तर त्याच्यामुळे कांद्याच्या क्वालिटीवरती परिणाम झाला आहे आणि कांदा साठवणुकीवरती अडचणी, म्हणून आपल्याला कांदा हा मार्केटमध्ये जास्त दिसतोय, परंतु आपल्या जूनच्या नंतर कांदा हा मार्केटमध्ये कमी दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण जर बघितलं तर भारताने जो सिंधू जल करार होता त्याला स्थगिती दिली आहे. त्याच्यामुळे परिपक्व अवस्था जी कांद्याची होती पाकिस्तानमध्ये तिथं अडचण निर्माण झाली आहे आणि म्हणून पाकिस्तान मोठ्या प्रमाणात कांदा हा जागतिक बाजारात निर्यात करू शकत नाही. याच्यामुळे झाले कसं तुम्हाला सांगतो की आंतरराष्ट्रीय बाजार आता भारतावरती सर्वस्वी अवलंबून राहणार आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर 15 जून नंतर आपल्याला देशातून कांद्याची निर्यात वाढताना दिसेल व कांद्याचा बाजारभाव हा सुधारायला लागेल. आणि त्याचबरोबर नाफेड जे आहे तर 7 लाख मेट्रिक टनपर्यंत कांदा खरेदी या ठिकाणी करणार आहे. या सर्व घडामोडींचा इम्पॅक्ट जूनपासून दिसायला सुरू होईल, परंतु जुलै एंडिंग किंवा ऑगस्ट महिन्याच्या अखेरीपर्यंत जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात जर प्रचंड गॅप निर्माण झाला तर याच्यामुळे कांद्याचा भाव हा आपल्याला ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत 50 रुपये किलो म्हणजे 5 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. म्हणजे सामान्य कास्तकार बांधवांनी जर कांदा साठवून ठेवला तर मला वाटते त्यांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. तर ही होती तुमच्यासाठी सध्याची आनंदाची वार्ता, महत्त्वाची अपडेट की ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत देशातील बाजारात कांद्याचा भाव 5 रुपये प्रति क्विंटल होण्याची आहे दाट शक्यता. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप.